हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपल्या स्वामींचा वार म्हणजेच गुरुवार. तर आजपासून मी 11 गुरुवारला सुरुवात करणार आहे. तर हा माझा पहिला गुरुवार असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजेची मांडणी म्हणजे पूजेची मांडणी नंतर आपल्याला कोणती कोणती सेवा करायची असते 11 गुरुवारमध्ये, तर हे शेअर करणार आहे. आज पहिला गुरुवार असल्यामुळं मी साडी वेअर केलेली. प्रत्येक सणवार असेल किंवा काही असेल तर आपण साडी वेअर करतोच, तर त्यामुळे मी पण आज साडी वेअर केलेली आहे. स्वामींचे 11 गुरुवार करणं काही फार अवघड नाही, कारण की आपली साधी सोपी अशी पूजेची मांडणी आहे आणि आपल्याला जे सेवा करायची असते ते म्हणजे मी शॉर्टमध्ये सांगते, ते म्हणजे आपलं जे स्वामीचरित्र सारामृत आहे ते आपल्याला त्याचे 1 ते 21 अध्याय वाचायचे असतात. त्याचबरोबर 11 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा असतो. तर एवढी सेवा असते स्वामींची, तर ती दर गुरुवारी करायची असते. सपोज आपण एखाद्या गावी गेलो किंवा तिथं ती सेवा करायची नाही, म्हणजे ती पूजा करायची नाही, आपल्या घरीच करायची. उपवास करायचा की नाही करायचा, म्हणजेच आपण जर स्वामींचे 11 गुरुवार करत असाल तर तसं काही कंपल्सरी नाही की उपवास केलेच पाहिजेत किंवा उपवास करावेच लागतात, तसं काही नाही. तर उपवास नाही केले तरी चालतील. फक्त जी मी तुम्हाला सेवा सांगितली म्हणजे स्वामीचरित्र सारामृत चं वाचन, आणखीन 11 माळी जप, 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. तर ही सेवा आपल्याला यात काहीही बदल करायचा नाही आणि ती सेवा आपल्याला करायची आहे. उपवासाचं काही नाही, उपवास धरला तरी चालतो आणि नाही धरला तरी चालतो. मी तर उपवास धरलेला नाही, मी फक्त स्वामींची सेवा करणार आहे. तर सकाळीच मी स्वामींच्या केंद्रामध्ये गेले होते नारळ नंतर खडीसाखर घेऊन. तर ते कशासाठी, तर आपण जे सेवा करतो स्वामींची तर ती निर्विघ्न पार पडू दे म्हणून आपण स्वामींना ते ते नारळ खडीसाखर घेऊन ती प्रार्थना करायची असते. त्यामुळं तर सपोज तुमच्या गावामध्ये किंवा गावामध्ये जर स्वामींचं केंद्र किंवा मठ नसेल तर तुम्ही दत्त महाराजांच्यासुद्धा मंदिरात जाऊ शकता आणि नारळ आणि खडीसाखर घेऊन आणि ते स्वामी म्हणजे त्यांना सांगू शकता की आपण जे 11 गुरुवार करणार आहोत त्याच्या अगोदर आपण पूजेची मांडणी ती झाल्याच्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला एक संकल्प करायचा असतो आणि त्या संकल्पामध्ये हातामध्ये पाणी घ्यायचं असतं आणि पाण्यामध्ये एक पद फूल टाकायचं आणि आपल्या ज्या मनातली इच्छा आहे तर ती बोलायची असते उजव्या हातामध्ये घेऊन आणि ते पाणी एका आपल्या देवाची जी ताट असतं तर त्याच्यामध्ये सोडायचं असतं आणि आपली मनातली इच्छा बोलायची असते आणि ती इच्छा फक्त पहिल्या गुरुवारीच बोलायची असते. प्रत्येक गुरुवारी हा संकल्प करायचा नसतो. आणि आहे आपण संकल्प सोडला ते आपण झाडाला टाकलं पाहिजे. आणि म्हणजे डिटेल मी कशी मांडणी केली आहे, संकल्प कसा केला आहे, कोणत्या कोणत्या सेवा केल्या आहेत ते मी पूर्ण या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. ज्यांना 11 गुरुवार करायचे आहेत स्वामींचे त्यांनी तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि माझी खूप दिवसांना इच्छा होती की मी स्वामींचे 11 गुरुवार करावे, तर ती इच्छा म्हणजे त्याला योग आता आलेला आहे. तर स्वामी म्हणतात ना, कुठल्याही गोष्टीला म्हणजे कोणत्याही गोष्टीला ती वेळ यावी लागते तेव्हाच ती गोष्ट होत असते. तर तसंच काही झालेलं आहे.
आणि माझ्याकडून काही चुकलं असेल मांडणीत किंवा तुम्हाला सांगण्यामध्ये तर नाहीत, मला जेवढं माहिती झालेलं असतं मी तेवढं तुमच्यासोबत शेअर करत असते, तर समजून घ्या काही चुका झाल्या असतील तर. बरोबर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांसोबत शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणे स्टे ट्यून. उद्या भेटूया आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.